मित्रांनो, मी मयुरी, तुमचा पुन्हा एकदा माझ्या ब्लॉगमध्ये स्वागत असा. तर नाही म्हणलास तरी मी महिन्या 2-3 महिन्यान ब्लॉग बनवतोय. असलो ब्लॉगर आयुष्यात कधी यूट्यूबवर बनायचो नाही, ही माका गॅरंटी असा. पण <clears throat> माका ना विषय भेटत नाही. आणि तुम्ही माझ्या मागे बघू शकतास ह्या ना झाडा, माहिती आता <laughs> दिसता झाड. आता विषय काय तो ऐकान घ्या. विषय काय आहे की आमच्या हे ना हे काम चालू आहे, बघू शकतास तुम्ही. आणि माका ना असं भारी वाटता. आणि जा ता जेव्हा पूर्ण होताना ना ते बघण्याच्या म्हणजे डोळ्यांका डोळे भरतीत एवढा भारी असताना. कारण तुमका पूर्ण व्ह्यू दाखवते, बघू शकतास तुम्ही. असा हिसरांना आम्ही गणपती विसर्जन असताना गणपती पोचवतो, ज्याच्यामुळे ना हय चिखल होता. ह्या चिखलीत या त्याच्यामुळे ह्या गणपती ठेव केलेला. आणि आता तर काय नाही, आता पावसाळो नसल्यामुळे ना हय नाही, पण पावसाळ्यात ना हय ना पाणी जाता. पण ह्या आता त्यांनी केलेला असा, ह्या आत्ता केलेला असा, तर ह्याच्यातनं पाणी जाताला, म्हणजे पाणी ह्याच्यातनं जाताला. हय गणपती विसर्जन होता गणपती ठेवसाठी. आणि थंय डुरको हा, थंय डुरको असल्यामुळे थंय गणपती विसर्जन होता. तुमका डुरको पण दाखवतोय चला. पाणी तर एवढाच मोठा नाही जाऊचा, म्हणजे ह्या खोला ह्याच्यातनं एवढा भरपूर पाणी जाऊचा नाही. पण माका तो पण ब्लॉग बनवचो असा, जेव्हा पावसात पाणी पडताला ह्याच्यावर. तुमका मी तो डुरको दाखवतोय. तुम्ही बघू शकता थंयसर काम चालू असा, म्हणजे नाही म्हटलं तरी भरपूर दिवस झाले असं काम चालू असा. आणि मी ह्याच्या हैसर भरपूर वेळा व्हिडिओ बनवले, मिनी व्लॉग, छोटे व्लॉग, शॉर्ट व्हिडिओ, फोटो वगैरे भरपूर. आणि <clears throat> तेच तुमका मी ह्या दाखवते की हय आम्ही गणपती बुडवतो. गणपती विसर्जनाच्या हिसर पाणी असता भरपूर, पण आता पाऊस नसल्यामुळे तरी थोडाफार दिसता तुमका पाणी. आणि आता पाऊस नसल्यामुळे पाणी नाही ह्याच्यात. तर बघा, म्हणजे जेव्हा ह्या कंप्लीट होताला ना तेव्हा बघण्यासारखे असताला. पण मी नसन कदाचित हय पुण्याक असन, तरी पण मी चतुर्थीक येतलय, तरी मी ह्यो व्हिडिओ आणि बनवून ठेवतोय, म्हणजे कसा आठवण तेवढी राहत. ह्यो आंबो जो असा ना देवाचो आंबो असा, म्हणजे जे खाली असत ते देव असत आणि वर आंबे धरतात, धरले होते ना, तुमका दाखवतोय. आता दिसत हिंबरात काय दिसत नाही हा, पण आंबे धरले असत त्याच्यात. तुमका दाखव फुलं, मी तुमका सगळ्यात दाखवतो. या फुल तुमच्या ओळखीचा असा असात असात काय माहीत नाही, पण या फुलाक वास एवढं ब्रँडेड आता ना भाई साब, सेंट झक मारता ह्याच्या पुढे, एवढं भारी वास येता खरंच.
तर आत्ता मी असं आहे घराकडेच, पण घराकडे जरी असले तरी कामं असतात माका. आणि आत्ता इलय परड्यात, म्हणजे आमचो पोपट असा, पोपटाक ना हे बघा असले वाली तुमका दाखवतोय बघा. हे जे वाली असत ना पोपटासाठी ते बघू गेलंय. पण आमच्याकडे एवढा वारा लागताना, एवढा वारा लागताना त्या आंब्यांची त्या वाऱ्यांना पार आई बहीण एक करून टाकल्यान. म्हणजे जेवढे आंबे जेवढे काय धरलेले ना सगळे कोसळले वाऱ्यान. म्हणजे वारा किती आहे तुम्ही बघू शकता. आणि आता मी सांगते तुमका, झाले 2-3 दिवस भरपूर म्हणजे खूप प्रमाणात म्हणजे पाऊस लागायचो असता आणि जसा वारा लागता ना तसा वारा लागता. आणि असे म्हणतात की पाऊस लागतलो म्हणूनच तर वारा लागता. आणि पण ह्या ऊन बघून तर वाटत नाही की खरी पाऊस लागत असो, पण पाऊस तर लागता नाही, कारण आंब्यांचा नुकसान होताला बऱ्याचपैकी. पण काय बोलायचं आता. ही बघा, ही वांग्यांची ढाका होत आणि चिटके बिटके धरले होत. हे बघा, ही चिटकी हा वांग्या खाया, ह्या वांग्या ह्या बघा, हे छोटा अजून. आणि हे बघा खराब झाला थोडाफार. म्हणजे हे वांगे, हे मके होत, मके मके होत काय काय आहे, काय आहे मके नाही ती काहीतरी वेगळाच माझ्या ओळखीचा नाही पण ता नाही, हे मकेच होत. ह्या काय मकेच होते, मकेच होत. आणि ना हे बघा असे शेंगे आहेत ना, हे आता घेऊन जाऊ काय म्हणजे पोपटाक. मोठ्याने सांगल्यान असे घर असलेले घेऊन ये, म्हणजे पोपटाक खाऊ बरे. आता हे घेऊन जातोय मी तोडून. मी काय अजून भाकरी बिकरी खाऊक नाही. आवशिक चांगल्या आंब्याची चटणी कर, नंतरच भाकरी खातलंय. पण बरेचसे नाही म्हणलास तरी तुमका आता आंबे पण दाखवतोय कोसळले ते. की बघा बारीक बारीक तोरा दिसतात झाडावर, तर काय आंबे नाहीच, सगळे जे होते ते कोसळून पडले. हे बघा याकच आमचा आंब्याचा झाड हा. आणि ताव जर असा नुकसान आमचा होऊ लागलं तर आम्ही काय करायचं. पपई ही बघा, ही बघा झाड याकच हा, ताव कोसळाक लागला शिरापाटात. तर मित्रांनो ब्लॉग कसं वाटलं नक्की सांगा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करू विसरू नका. परत भेटूया नवीनच्या व्हिडिओत, शॉर्ट व्हिडिओत किंवा ब्लॉगमध्ये. तर चला बाय बाय.